नमस्कार. आज आपण एक वेगळ्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही मिळवायचं आहे. कोणती ना कोणती गोष्ट आयुष्यामध्ये अचीव करायची आहे, स्वप्न पूर्ण करायचे आहेत, अशा सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून एक वाक्य म्हणावंसं वाटतं, जो जे वांछील तो ते लाहो. संत ज्ञानेश्वरांनी किती समर्पक ही ओळ म्हणून गेलेली आहे, आपल्याला प्रेरणा त्यांनी दिलेली आहे. एक विश्वची माझे घर ह्या उद्देशाने किंवा प्रत्येक प्राणी पक्षी असेल, ह्या पृथ्वी तलावरील जीव असेल, त्या प्रत्येकाला जे जे पाहिजे ते मिळत जावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आत्ताची परिस्थिती पाहिली तर त्याच्या उलट आपल्याला अनुभव येतो, जो जे वांछील तो न लाहो. कदाचित आपण असं बनत चाललो आहोत का? आणि मग जर आपण असं बनत असेल तर आपल्या संतांनी, थोरा मोठ्यांनी जो संदेश दिलेला आहे, जी शिकवण दिलेली आहे, यापासून कुठंतरी आपण परावृत्त होत आहोत असं मला म्हणायचं आहे. तसं होऊ नये यासाठी आपण सर्वजण प्रयत्न केला पाहिजे आणि आपली स्वप्न, आपल्याला जे पाहिजे आहे ते मिळवण्यासाठी आळस न करता आपण काम केलं पाहिजे. तर आणि तरच ह्या ही जी ओळ आहे ती सार्थ होईल असं मला वाटतंय. जाता जाता इथे एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. एक आजीबाई असतात आणि त्या स्वतःचं कष्ट करून आपलं जीवन जगत असतात आणि मग जगत असताना जगत असताना अचानकपणे त्यांना यमाचं बोलवणं येतं आणि त्यां त्या आपलं शरीर सोडतात. तसं त्या यमाच्या बरोबर जात असतात. मग यमाला एक प्रश्न विचारतात की बाबा रे, मी पृथ्वी तलावर असताना स्वर्ग आणि नरकाच्या खूप गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि मग तू मला आज घेऊन चाललेला आहेस तुझ्यासोबत, तर मला तू स्वर्गात नेणार आहेस की नरकात? त्यावेळेस यम म्हणतात, यम म्हणतो की मी तुला स्वर्गात पण नेणार नाही आणि नरकात पण नेणार नाही, तुला मी देवाच्या चरणी नेईन. तशी ती खूप खुश होते, पण तरी एक कुतूहल असतं तिच्या मनामध्ये की स्वर्ग कसा दिसत असेल, नरक कसा असेल, ऐकलेल्या गोष्टी आहेत आपण त्या तसंच घडत असेल का, असे प्रश्न तिच्या मनामध्ये असतात. आणि म्हणून हे यमाला लक्षात येतं. तो म्हणतो की आपण देवाच्या दारी चाललोच आहोत, तर रस्त्यातच तुला ह्या दोन्ही गोष्टी दिसतील. असं म्हटल्यानंतर ती थोडीशी खुश होते.
जो जे वांछील तो ते लाहो या पद्धतीने. पुढं गेल्यानंतर रडण्याचा, विवळण्याचा, कण्हण्याचा आवाज येतो. एक मोठं असं घरासारखं एक घर असतं आणि ती मग जाताना खिडकीतून बघते ती, तर असे अशक्त, निर्जीव, निस्तेज माणसं त्या घरामध्ये असतात आणि रडत असतात, कणत असतात, विवळत असतात. ती मग दरवाजात जाऊन बघते तर दरवाजामध्ये आतमध्ये डोकावल्यावर तिला दिसतं की उंच ती तीनशे फुटावरती एक हंडा लटकलेला आहे, एक चमचा ठेवलेला आहे आणि मग खूप म्हणजे ते सुगंध सुटलेला आहे. मग ती एका माणसाला विचारते की तुम्ही इतके अशक्त किंवा का रडताय, काय दुःख आहे तुम्हाला? तेव्हा त्यातील एक जण म्हणतो की आम्ही बरेचसे वर्ष झालं काही खाल्लो नाही, काय नाही, बरेच दिवस झाले आम्हाला काहीही मिळालं नाही आहे आणि आता अत्यावस्था आमची झालेली आहे. असं म्हटल्यानंतर तिला थोडंसं वाईट वाटतं, बरोबरच आहे, किती उंचावरती भांडं आहे, हे बिचारे कसे खातील. ती तिथं थोडीशी रेंगाळते, तसं यम म्हणतो चला आपल्याला उशीर होतो आणि पुन्हा ती यमाच्या मागे मागे चालू लागते. पुढं गेल्यानंतर तिला मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येतो, बोलण्याचा आवाज येतो. तसं तिचं कुतूहल पुन्हा जागं होतं आणि खिडकीतून बघते आतमध्ये सगळे आनंदात आहेत, खुश आहेत. आणि मग परत दरवाजाजवळ येते तर तिथंही तीच अवस्था असते की तीनशे फुटावर एक भांडं असतं आणि चमचा ठेवलेला असतो आणि ते त्या भांड्यातून सुगंध सुटलेला असतो. मग एका व्यक्तीला विचारते की तुम्ही एवढे आनंदित कसे काय आहात? तर तो म्हणतो की काय आम्ही आनंदित आहोत, मस्त खीर रोज मिळते आम्हाला. मग ती म्हणते ती तीनशे फुटावर आहे, तुम्ही कसे घेता? निसर्गात एवढे मोठे झाडं आहेत, पाणी आहे, नदी आहे, त्या झाडांची आम्ही शिडी तयार केली आणि ते शिडीचा वापर करून आम्ही त्या भांड्यापर्यंत पोचतो आणि मग सगळेजण ते खिरीचा आस्वाद घेतो आणि छान आनंदाने जगतो आहोत. मग तिच्या लक्षात येतं की स्वर्ग आणि नरक असं काही नाही, आपल्याला जे मिळालेलं आहे, जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीतून आपण काय शिकतो किंवा त्या परिस्थितीलाच आपला गुरु मानतो का, गुरु बनवून त्या परिस्थितीला आपण गुरु बनवून शरण जायचं की म्हणजे काय म्हणतात त्याला, की त्या परिस्थितीला आपण शरण जायचं का परिस्थिती आपल्याला शरण आली पाहिजे, आपण असं वागायचं. तर आपल्या जर अंगात कष्ट करण्याची तयारी असेल, आळस झटकून सगळ्या गोष्टी, प्रत्येकाला बघा चोवीस तास मिळालेलेच आहेत. असं नाही की जे विद्वान आहेत किंवा ज्यांनी काहीतरी आयुष्यामध्ये चांगलं केलेलं आहे किंवा चांगलं टॉपमोस्ट त्यांचं करिअर आहे, किंवा खूप प्रसिद्धीच्या झोतात आहेत, तर त्यांना चोवीसपेक्षा जास्त तास मिळालेले आहेत का? तर नाही. प्रत्येकाला समान वेळ मिळालेली आहे, पण त्या वेळेचा उपयोग कोण कसा करतो त्याच्यावर त्याच्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. किंवा जे काही त्यांना मिळालेल्या गोष्टी आहेत, म्हणजे शारीरिक परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती असेल किंवा सामाजिक परिस्थिती असेल, त्याचा स्वतःच्या प्रगतीसाठी ए वापर करत असताना इतरांनाही त्याचा त्रास होऊ नये, इतरांचाही विचार करून कोण कसं वागतं आहे याच्यावरती पण गोष्टी आहेत का अवलंबून, असा थोडासा विचार केला तर आपल्या ह्या जीवनातच आपण स्वर्ग आणि नर्क याचा आपण दर्शन इथंच आपल्याला होईल, असं ह्या ठिकाणी त्या आजीबाईच्या पण लक्षात येताना आपल्याही लक्षात आलं असेल. आणि म्हणून म्हणजे संतांनी आपल्याला मोठमोठी काय म्हणतात एक ज्ञान देऊन गेलेले आहेत, त्यांच्या अनुभवाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. संत तुकाराम महाराजांनी म्हटले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, याच्यातून सुद्धा आपल्याला घेण्यासारखं आहे. किंवा हे विश्वची माझं खरं असेल, किंवा मग जगाला प्रेम अर्पावे, जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन दलित, कुणाना व्यर्थ शिणवावे, असे साने गुरुजींनी म्हटलेलं आहे. म्हणजे जितका आपल्यामध्ये आपुलकी, करुणाभाव, प्रज्ञा आपली जागृत असेल, इतरांबद्दल प्रेम असेल, आपल्या मनामध्ये आपुलकी असेल, द्वेष भावना नसेल, तर नक्कीच आपण कुणाचंही म्हणजे आडकाठी कुणाच्याही आयुष्यामध्ये निर्माण करणार नाही. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कलाने, त्याच्या त्याच्या ह्याच्याने फुलू दिलं पाहिजे. आपण त्याच्यामध्ये आडकाठी न घालता किंवा बांध न, विरोधाचा बांध न करता असं जर करत गेलो तर आपण स्वतःचा आपला रस्ता खूप छान पद्धतीने निर्माण करत आहोत, अशीच ती गोष्ट आहे. जे पेरू आपण तेच उगवेल. आपण जर इतरांच्या मनामध्ये राग द्वेष, आपण इतरांना जर राग द्वेष येईल असं वागलो, असं बोललो तर आपल्याला तेच मिळणार आहे. आपण राग दिलो किंवा रागराग केलो, द्वेष केलो तर तेच आपल्याला फिरून मिळणार आहे. निसर्गाचा नियम आहे, जे आपण देऊ तेच आपल्याला मिळणार आहे. म्हणून देत असताना आपण चांगलं, उत्कृष्ट, हितकारक, समाजहित, दक्ष आपलं जर मन विचार असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या एकूणच आपल्या आयुष्यावर सुद्धा प्रभाव पाडत असतात. आणि म्हणून जो जे वांछील तो ते लाहो ही प्रार्थना आपण सुद्धा केली पाहिजे. आणि आपल्या चालण्या, बोलण्या, वागण्यातून एक प्रेरणा आपण या समाजामध्ये निर्माण केली पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. स्वयंभव.